काय कंडिशन ही?
परिस्थिती बिकट आहे माझी, मला घरातून ढकललेलं आहे.
ए, चल मी आता येत आहे काय कोण मैदानात? पैलवान तयार आहे. बाबा बाबा तुला चॅलेंज.
सॉरी, हारलो हारलो हारलो. बक्षीस वाटून घेऊ, बक्षीस वाटून घेऊ. द्या पाचशे त्याला. हारलो मी.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय आज. नाही, नमस्कार राहिला.
बोल बोल परत.
पकड. नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय कुंडावर, उन्हेरे कुंडावर. ही अंडरपॅन्ट माझी होती, कारण की क्वालिटीची अंडरपॅन्ट आहे. तुझी दाखव.
कुठली कॉलेज लावू?
शिवी नको.
फोटो.
मी
एवढा नाही माझ्या ब्लॉग मध्ये.
आता आता आलेत रायडर आमचा घ्यायला आम्हाला. तो पण ब्लॉगिंग करतोय वाटतं.
हो, कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन.
ब्लॉगिंग चालू आहे तुझी पण?
नाही, मॅच बघत आहे.
मॅच बघतोय का? ठीक आहे. तर आपण आज कुठे चाललोय?
कुंडावर, पुणेकर कुंडा.
कुंडावर. ए पुढे मी वाचणार रे. पारोश्या खाण्यारडा बघा. सकाळ, दुपार, संध्याकाळ फक्त मॅची, बाकी काय नाही.
चावी धर आपली, ठेव. राहू दे, इथे ठेवतो मी गाडी.
स्वप्न पण ह्याला मॅचीच पडत असतील.
चार्जिंग पॉइंट आहे का बघ.
भाऊ आमचा गोदड्या घेऊनच चाललाय.
<laughs> रात्री धाकल नाही वाटत.
ए लाव तुषारदा, दाब आयफोन वर. दाबला तीन वेळा.
चार पाच करोडोचं बिल. तो गाणं नको लावू, नाही तर लात घालील तुझा.
नाही का, भजन भजन लावतो.
चार करू चार कच
काय लावतो सुंदरी सुंदरी, चार पाच करोडोचं बिल तुझा. बुवाने पंधरा रुपये वडापावचे दहा रुपयाचे पंधरा रुपये गेला तर ह्याला टेन्शन आला आणि गाणी लावतो चार पाच करोडोचा बिल तुझा.
बरोबर चालू का? चार पाच करोडचा बिल तुझा.
काय तुझा मस्कारा हा.
प्लस वर दाब तुषारदा, प्लस वर.
शॉर्ट्स
प्लस कुठला हा काय? प्लस ती स्पेलिंग सांग एकदा. मेरे को नाही ना. तुझे कपडे मी तिकडेच ठेवलेत, गाडीत आहेत.
का? अरे तर टावेल तर आणजा.
माझ्याकडे आहे टावेल.
आणि मला माझा लागतो, जा आणजा.
Oh my God, really?
Siddhesh, तू असा कधी ट्रिप बिपला आलायस काय?
ट्रिपला गेलोय, जेवढी वेळ म्हणते आमच्यावर रे कधी. सगळंच गरम आहे, कुठेही आंघोळ करा.
तिथं पुढं कुठे आखरी विषय होता.
काय विषय आला?
सगळंच गरम आहे बोलतोय, पण कुठे आंघोळ करता?
तर ते गरम पाणी कुठे आहे, मग काय बोलू.
गोदडी बिदडी घेऊन कुठे गेलतास?
मला घरातून हाकललंय कालच रात्री.
असा काय बोलतोस? अ? भाषा बदलली भावा एका रात्रीत तुझी.
हाकलल्यावर काय सगळंच ऐक ना,
आयुष्य बदलतो लोकांचा, भाषा काय काय कंडिशन ही.
परिस्थिती बिकट आहे माझी. मला घरातून हकललेलं आहे म्हणून मी इथं आंघोळ धुवायला आलेलो आहे. मित्रांनो, मला घरातून हकललेलं आहे म्हणून मी आंघोळ धुवायला इथं आलोय.
हांतूर आता रोज इथंच का आंघोलीला?
आता मी रोज इथंच.
या या, पाणी जरा गार झालाय, काला टिकाट लागा जरा.
गार झालाय.
इस्तूला इस्तुडा इस्तू निकारा लागायचा निकारा.
घेऊन येत नाही ताराचा.
काय दगड घे, दगड एक खडबडीत असते बघ ती.
मग कात्यानी काढ याला.
थांब थांब, तोडून बघतो मग दिसते. कॉन्टेंट बघतोय.
हा ना, कॉन्टॅक्ट साठी काही करतो तो, कुठल्याही थराला जातो.
बघा कशी मजा घेतात.
पोरांचीच मजा रे, टेन्शन नाही काय नाही, हप्ते नाही जिंदगीला, काय टेन्शन नाही, हप्ते भरून जीव चाललाय.
ते उड्या मारू नका, खाली झाली बाळा.
जाळी गेली ना खाली.
डायरेक्ट लिखा रे आपण.
त्याला म्हणजे अंडा वर्ल्ड नाही रे. एक काय बाबा याला नाही पावतोय. मला येतो भाऊ. येतं काय? मला मला जर यांनी धरला नाही या दोघांनी, त्याला नाही. मी तुला नाही काढू शकत.
भावा भावाची बॉडी कडक आहे, भावाचा बायसेप कडक आहे, पण भावाचा पोट पण आहे.
उड्या झाले आहे.
हे बघ, हे बघ,
जलपरा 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 जलपरी आली.
अरे केस नको रे.
शंभो.
हे केस गल्ली घाल्या बघताय.
शंभो शिवशंकर.
ए घासून घ्या, घासून घ्या.
आज शनिवार आहे ना, शनिदेव बोलते शनी.
शनिदेवच्या मंदिरात जाऊ. तशी पण माझी साडेसाती चालू.
पाठी बोलून ना बाबा मंदिरात आल्यावर
अब तक तो तुम्हारा गोल्डन पीरियड चल रहा था, ये क्या गोल्डन पीरियड.
का गरम आहे तर निकारा पाण्यात टाकला आहे. जलता निकारा पाणी गार होता मागत बसून, आता गरम झालं ना भाव थोडा.
वायबे आला तसा गरम झाला, कारण वायबे हॉट आहे ना.
हॉट माणूस इन the
बोललो हा आमचा माणूस एकदम कूल आहे बोललो, म्हणून पाणी गार झाला बोललो.
ये मोबाईल नको फक्त भावा,
मोबाईल भाडा तो डुबकी मारून गाडी घालला.
नको भावा, गेला ना तर झालीच ना का संपला बाजार.
चला आली इकडून.
ये.
अपना
तर मित्रांनो चला रे चला,
बाहेर काय झाला? फ्रीज झाला हा भाव.
भाऊ फ्रीज झाला आपला. जिंदा आहे क्या? जिंदा आहे क्या?
तपश्चर्याला बसलाय, तपश्चर्याला देवाकडे तिला मागतोय. भेटेल काय?
विचारायला माणूस.
हा घ्या, मोजाला घ्या तीस सेकंद दादा.
एक, दोन, तीन, चार, पाच, नऊ, दहा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकोणतीस, तीस.
ऐक ना, तुला काही वाटत?
झाले झाले सर, झाले त्यांचे एकतीस सेकंद, तीस सेकंद झाले.
हे रोशन दादा,
मरत नाही तू, मरत असेल तर पाणी देतील.
कोई कोई शक
तीन. जर ट्रॉलीत नाही तुम्ही कुठे खाली येता? जा खाल्ला जा तुझ्या तुझ्या पायदाना.
घालवाला उचलला एका एकाला.
बाबा बुचकाला बघ, बुचकाला बघ, बुचकाला बघ.
नको नको
बंधू इकडे ना, बंधू इकडे.
चांदी सोना होईल.
एखादा तरी बुडवतो म्हणजे गप जातील मी घुसून.
आणि तू तर दिसणार पण नाही जा.
चांदी सोना झाली.
माझी पण चांदी आता सोना होईल.
होत चालले.
होत चालले.
सगळ्यांनी आपल्या घरची चांदी इकडे आणा आणि माझ्याकडे द्या, मी तुम्हाला सोनं करून देतो.
नवीन बिझनेस आहे आमचा तिघा भावांचा.
काला गोरा होईल.
ए काला गोरा होईल काय?
त्याला म्हणा आंघोळ कर पहिले, आज आठ दिवसांना धुले आंघोळ त्यांनी.
शुक्रवारी आंघोळ घेतो मी, दर शुक्रवारी.
शनिवारी पण आज
शेड्यूल चुकला.
दर शुक्रवारी तुटतो बोलतो, आज शनिवारी पण बोललो. भावांची विदाऊट जिम पण ऍप्स आहेत, दिसतात का तुम्हाला? बघा.
माझे ऍप दाखवा.
हे आहे. पण ऍप दाखव, पण आहे ना. पाच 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 मरशील.
जा खाली जा, खाली जा, जा ना.
नको रे.
अरे चांगला असतो केसांसाठी. ती पांढरी झाली ती काली होतील केस. खरंच मी सांगते, ऐक माझा. ए चल मी आता येत आहे कोण मैदानात? पैलवान तयार आहे. बाबा बाबा तुला चॅलेंज.
सॉरी, हारलो हारलो हारलो. बघ तू पाठवून घेऊ. द्या पाचशे झाला. हारलो मी.
हरणाऱ्याला कसले पाचशे?
त्याचे द्या. आईच्या
ए चला, पालीच्या मंदिरात पण जायचंय, चला.
ए अल्पेश, माझी घेऊन ये काय
पालीचं मंदिर बंद होणार आहे.
अरे, आपल्या ग्राउंडवर जायचं आहे.
पहिल्या सीटवर आहे आपल्या.
हा म्हणतो पालीच्या मंदिरात जायचं, त्यावेळेला पालीचं मंदिर बंद होणार आहे का?
ए, तुझा झाला म्हणजे झाला काय? ए,
हो, सूर नका मारू.
हा जर हे निघला ना खालचा, जाणारच ना आपण.
डायरेक्ट अर्धा बॉईल.
डायरेक्ट खाली
कोण आपल्याला काढायला पण नाही येणार,
सोडून देतील आणि वरती जाली लावतील परत.
सोडून देतील. हा पोहता बिवता त्याचा विषय नसतो, ग्रॅव्हिटी घेते खाली. किती वेळ आहेस तू? हा बघ, ग्रॅव्हिटी वाढला का नाही?
ब्लॅक होल आहे खाली, ब्लॅक होल.
ब्लॅक होल इथे.
मित्रांनो, आंघोळ स्किन केअर भाऊ बघू.
अबं तिने सांगितलेली. हे टाकू नको, समजेल तिला. तिने सांगितलेली ते बघू जरा.
कुणी सांगितलेली स्किन अरे हे ते बाबा डिओ आहे, डिओ म्हणजे तो फ्रेग्रन्स साठी लावतो.
तिने बघू. काय असं ते मुळव्याध मुळव्याध
ते कसं असतं माहितीये का?
तो शाळा नाही शिकला म्हणून त्याला येडा बनवतो काय?
कोणाला सांगते मी त्याला कशासाठी असतो. काय एवढा बनवला भाऊ तुला मी सांगितलं पण ना कशासाठी असतो.
नाही नाही, तो त्याला येडा बनवतोय, तू नाही.
हा
आणि तू काय करतोयस? अर्धा तास झाला पॅन्ट घालतोय.
अरे टाकलं माझ्या बाबा, माझ्या
आज भावा पोरांना नाश्ता खायला आणलाय, बलत माझ्यावर खपवले ना भावा.
जरा पॅन्ट बिंट घालते बघ जरा.
अरे हे दोन तास झाले कपडेच घालतोयस तू. त्या कुंडावरून निघतो, निघाल्यापासून तू कपडेच घालतोय. पालीत पोचलो.
पालीत इज्जत नको होतो, माझी इज्जत आहे पालीत.
<laughs> किती इज्जत आहे? पंचवीस टक्के.
एकोणीसशे त्र्याऐंशी पासून, एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मी पालीत.
हा? हावरे बघ पुढे बसलेत आधीच.
त्यांचा सिनेमॅटिक घे.
परवा गाईज हावरे लोक बघा आधीच येऊन बसलेत, पैशाचा आता पता नाही.
काय बोलतोय?
तर गाईज आम्ही आता नाश्ता बिस्टा केलेला आहे कडकपणे.
आणि नाश्त्याचा बिल एका बेरोजगाराने भरलेलं आहे. चारी काम करणारे भिकारी आहेत. एक शंभरची नोट काढतय, एक पन्नासची नोट काढतय, एकाने तर खिशात असे बाहेर काढले.
चार हो, दोघांनी तर पैसेच नाही काढले. <laughs> तो तूच होतास, पण आपल्या भावाने आज बिल भरला, त्याला द्यायला लागणार आहेत नंतर, पण टाइमवर भरला देणे.
हो काय भावाचा नाद नाही रे.
आणि हे सगळे बाकीचे बेरोजगार, हा बेरोजगार, हा बेरोजगार, हा बेरोजगार
टायमावर भरला.
मला तर घरात ना झाकललंय.
आणि मी सुद्धा बेरोजगार, पण भावाने आपला बिल भरला आणि लाज राखली.
काय राखली?
हा, केली ना भावा तुझी तारीफ? तू बोलतोस ना दरवेळी माझी मारतो मारतो, आज तारीफ केली. <laughs> हे तुझ्या मोबाईल काचेवर होता आणि काचवर घेतली <laughs> अल्पेश दलविणी.
त्यांनी सांगितलं
हे पण तुझी काच घे खाली.
कशाला राहू दे ना वर, आता घेशील अजून मस्त.
अरे नका एसी.
नको एसी, एसी ला.
पादू बिदू नका द्यायची का घाण वास
अरे
हे आपला हा गाणं लाव पाहिलं, एकविरायचं गाणं लाव पहिलंच.
मारते.
नको एसी नको.
हा तोच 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 तोच.
तर मित्रांनो आता डायरेक्ट आपण आपला ब्लॉगच इथं संपू आता आणि चाललोय
वाजव.
आता आपण निघालोय घरी आपल्या ground वरती.
आपण घरी. Love you.